नमस्कार, मी कनिष्का, Star Media Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, आज आपण सन मराठीवरील नवी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत आहेत अ, स्नेहलता वसईकर.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
मस्त.
सो तुम्ही तुमच्या आता नवीन मालिकेबद्दल काय सांगाल?
माझ्या मालिकेबद्दल सांगायचं तर आत्ता ही जी मालिका माझी नवीन सुरू झाली आहे सन मराठीवरती, त्या मालिकेत तुम्हाला प्रेमकथा बघायला मिळेल. सासू सुनेचा एक वेगळा त्रास तुम्हाला बघायला मिळेल. अल्टिमेटली फुल पॅकेज शो बघायला मिळेल, ज्याच्यात खूप छान छान कलाकार आहेत आणि या कलाकारांचा एक उत्तम अभिनय तुम्हाला या मालिकेत बघायला मिळेल. तर ओव्हरऑल एक चांगलं पॅकेज, जे बऱ्याचदा अशी भट्टी जमायला जरा वेळ लागतो, पण मला वाटतं आम्ही शूट सुरू केल्याच्या एक दोन दिवसातच खूप चांगली गट्टी जमली आहे सगळ्या कलाकारांची. मग जेव्हा कलाकार ऑन सेट आपले सीन एन्जॉय करतात आणि मजा करतात ना, तेव्हा ती सिरियल लोकांनाही आवडायला लागते असं माझं मत असतं. तर आम्ही तरी खूप एन्जॉय करतो आहे, तर मला असं वाटतं ती मजा मस्ती तुम्ही एन्जॉय कराल, त्यामुळे आमची सिरियल नक्की बघा.
तुम्ही तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
माझं कॅरेक्टर आत्ता ज्या पद्धतीने प्रोमो आले त्यानुसार असं वाटतंय की मी खलनायिका प्ले करते, पण खलिना खलनायिका जनरली एखाद्याचं वाईट करायचा प्रयत्न करते, वाईट वेने विचार करण्याची पद्धत असते. पण इथे मी जे कॅरेक्टर प्ले करते ते एका आईचं कॅरेक्टर आहे, जिचं तिच्या भाच्यावरती ती आईसारखं प्रेम करते. आणि जेव्हा आपण आई पोर्ट्रे करतो ना, तेव्हा आई ही कधीच नेगेटिव्ह नसते, वाईट नसते किंवा कुचकी नसते. ती आई असते, ती तिच्या मुलाच्या चांगल्या भविष्याचा विचार करत असते आणि तो विचार करत असताना दुनिया काय विचार करते हा विचार ती करत नसते. सो तुम्ही मला कसं परस्यू कराल मी तशी तुम्हाला दिसत जाईन, पण ॲज अ कॅरेक्टर भैरवी म्हणून मी देवांशचं भलं कसं होईल यासाठी त्या शोमध्ये प्रयत्न करत असणार आहे. आणि ते प्रयत्न करत असताना कधी काही चांगल्या गोष्टी घडतील, कधी वाईट गोष्टी घडतील, पण त्या आईच्या दृष्टिकोनातून असतील. तर अशा पद्धतीने मी खलनायिका प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते.
तुमचा लुक फार सुंदर आहे. सो तुम्ही तुमच्या लुकबद्दल काय सांगाल? म्हणजे खास अ, मालिकेसाठी तुम्ही हा लुक केलेला आहे की आधीपासूनच तुम्ही?
खरं सांगायचं तर हा लुक करून आता एक वर्ष झालं आहे मला आणि या एक वर्षात मी हाच लुक कॅरी करून महानाट्याचे प्रयोगसुद्धा करत होते. मी एक दोन छोटी मोठी कामंसुद्धा केली, पण हा लुक करण्यामागचं कारण खरं तर वेगळं होतं. माझ्या मुलीने आणि मी एकत्र हेअर शॉर्ट केले होते. आम्हा दोघींचे केस लांब होते आणि हेअर शॉर्ट केले होते. मला असं वाटतं एक वादांकित शो करून मी जरा आले होते <laughs> आणि त्यानंतर ना नाही म्हटलं तरी टॉक्सिटी येते, काही गोष्टींचं डिप्रेशन येतं, अ, काही जे ॲनालायसिस होतात आपल्यावरती त्याचा त्रास होतो आणि त्याच्यातून बाहेर पडायला ना एक काहीतरी अशी गोष्ट आपणही आपल्यासाठी करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला जाणवेल की आपलं आपल्यावर किती प्रेम आहे. सो मला असं वाटत होतं की या जजमेंट्सना ना बाजूला ठेवून मला काय करावं असं वाटतंय, तर मी केस कापले होते. वेरॅज माझी मुलगी अ, तेव्हा फ्लायझोनमध्ये शिकत होती, अ, तर तिचेही केस लांब होते आणि तिला ना फ्लिप्स करताना वगैरे केसमध्ये यायचे, त्रास व्हायचा. तर तिने एकदा मला असं म्हटलं की मला ना फ्लिप्स करताना हे केस ना खूप त्रास देतात, सारखे मध्ये येतात, सुटतात. म्हटलं कापून टाक. तर ती मला असं म्हणाली की बोलणं सोपं आहे, तू करशील का? एवढे मोठे तुझे केस आहेत, तू कापशील का? म्हटलं कापेन. मी कापले तर तू कापशील? असं करून ते आम्ही केस कापले. आणि खरं सांगते, केस कापल्यानंतर ना अ, एक वेगळा कॉन्फिडन्स आला होता की आता कोण मला अजून काय वाईट बोलेल, याच्यावरनं बोलेल, माझ्या लुक्सवरनं बोलेल, अजून काय ठेवलंय मी वाईट बोलायला, बोला आता तुम्हाला जे वाटेल ते बोला, मला जे करायचं ते मी करेन. अ, तो टर्निंग पॉईंट होता जिथे मला असं जाणवलं की दरवेळी अ, चार लोकं जे करतायत तेच करणं गरजेचं नसतं. कधीतरी आपण वेगळं काहीतरी केलं तरी अ, तुम्ही स्टँड आउट होऊ शकता. फक्त ती वेगळं करण्याची धमक आपल्यात असली पाहिजे. तर मी तो लुक कॅरी करत होते आणि त्या दरम्यान हा शो मला अ, विचारला गेला आणि मी पर्सनली एका कानातच अ, घालते, दुसऱ्या कानात मी नाही घालत, कारण तसेही इथे केस असतात, त्यामुळे तसा काही फरक पडत नाही. तर मी इयर कफ्स म्हणतात त्याला, तर मी इयर कफ्स घालायचे आणि एका बाजूला केस सोडायचे. आणि तो लुक इथेही त्यांना आवडला आणि त्यांच्या डोक्यातही, श्वेता गालंडेच्या डोक्यातही तोच लुक होता. तर ती मला म्हणाली की तुला माहिती आहे का स्नेहा, मी एक्झॅक्ट या लुकचंच कोणीतरी बघत होते आणि तू एक्झॅक्ट त्या लुकला मॅच करतेस. म्हटलं मग चला ऑन होऊया. सो आधी या शोला नाही म्हणाले होते, पण मग नंतर दोन महिन्यांनी परत आम्ही ऑन बोर्ड आलो आणि हा शो आम्ही केला. सो I am happy की मी हा शो करते, कारण या शोमध्ये माझा लुक आणि अ, माझा जो काही ॲटिट्यूड या शोमध्ये दिसतोय तो मलाही खूप आवडतोय. कारण असं अ, खूप सिम्पल कॅरेक्टर करण्याची माझी इच्छा होती, जी अ, फार स्टायलिश आणि असं न दाखवता नॅचरली तुम्हाला जाता येता असे कॉन्फिडंट लोकं दिसतात, जे असेच दिसतात. आज तुला जशी मी दिसते, तुला अशा कॉन्फिडंट बायका दिसल्या ना की तू असं म्हणशील की अरे ती बघ, ती भैरवीसारखी वाटते. आणि जर तसं झालं ना तर मी जिंकले म्हणेन.
ताई, मुलीने तुमच्या सांगितलं तुम्हाला केस कट करायला, पण अ, तुमचा लुक पाहिल्यानंतर फर्स्ट रिॲक्शन तिची काय होती?
ती खुश होती. म्हणजे ती म्हणाली की ॲक्च्युली जेव्हा तिने मला पहिल्यांदा पाहिलं या लुकमध्ये, तेव्हा ती म्हणाली वाव, तू माझ्याहून छान दिसतेस.
सो मी तिला असं म्हटलं की तुझ्याहून छान, तुझ्याहून छान नाही दिसू शकत मी, तू आहेस म्हणून मी आहे, असं करून मी ते जरा हे केलं. पण अ, हा लुक जेव्हा मी केला ना तेव्हा मीच माझ्या प्रेमात अ, परत पडले होते. सो स्वतःच्या प्रेमात पडायला मिळेल ना अशा गोष्टी आपण सतत करत राहायला पाहिजे, तरच मला वाटतं आपलं आयुष्य वाढू शकतं.
अ, तुमचा प्रोमो आम्ही स सर्वांनीच पाहिला, तर त्यामागची गंमत तुम्ही काय सांगाल?
प्रोमो मागची गंमत, अ, प्रोमो प्रोमोसारखा जनरली आपण जसं शूट करतो तसं शूटिंग चालू असतं. सो आमचा जो फर्स्ट शॉट होता तो वाईनचे ग्लासेस घेऊन होता. तर तुम्हाला असं वाटेल की आम्ही खरंच वाईन पित होतो, तर नाही. त्यावेळी त्यांनी आम्हाला कोकम सरबत दिलं होतं <laughs> आणि त्याच्यात साखर कमी होती, पण ठीक आहे. अं, आम्ही कोकम सरबत पीत आम्ही असं चेअर्स वगैरे केलं होतं. सो ही एक मजा होती. जसं दिसतं ना तसं बऱ्याचदा नसतं. <laughs> तर आम्ही वाईन दाखवून कोकम सरबत पितो हे लक्षात घ्या.
हां. तुमची ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कशी आहे सगळ्यांसोबत तुमच्या सेटवरती?
मस्त. माझी ऑफस्क्रीन बॉन्डिंग सगळ्यांबरोबरच छान असते. अ, जोपर्यंत कोणी माझ्या हवाकड्यात जात नाही तोपर्यंत मी कोणाला काहीच बोलत नाही, आणि गेले तरी मी बघते की हा अ, म्हणजे हे बॅटल चूज करण्याची गरज आहे का? जर नाही आहे तर मग मी त्यांना माफ करते आणि जाऊ देते. पण आत्तापर्यंत टचवूड असं काहीच नाही आहे सेटवर. सेटवरचे सगळे आर्टिस्ट खूप छान आहेत, टेक्निशियन्स सगळे छान आहेत, अ, आमचे प्रोडक्शनवाले खूप छान आहेत, अ, सगळे समजून उमजून काम करतायत. त्यामुळे आत्ता आम्हाला एकत्र काम करून चार महिने झालेत, पण मजा येते काम करायला. आणि कोरमध्ये जाऊन प्रॉब्लेम समजून घेतात आणि त्याचं सोल्युशन काढतात सगळेच. त्यामुळे आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग ना खूप छान आहे.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला तुमच्या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.